तर हॅलो मित्रांनो, आज सतरा सप्टेंबर म्हणजे आज नेवजाबाई भैया हितकारणी संस्थेचा गणपती उठणार आहे. तर आम्ही जे एवढ्या दिवस त्या मेल्यामध्ये ड्युटी केली, तर आज तिथलाच गणपती म्हणजे आमच्या कॉलेजचे जे ओनर आहेत त्यांचा गणपती विसर्जनासाठी उठणार आहे. तर आम्ही सर्व N C C cadets म्हणजे आम्हाला हॉस्टेलवरती एवढे सर्व कॅडेट्स आम्ही चाललो आज नाचायला, कारण की आजच आम्हाला नाचायची वगैरे सूट असते. तर चला आपण जाऊन गण गणपतीकडे. तर तुम्ही काही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिले असाल तर हा आहे गिरीश, तुम्हाला दिसला असेल काही पैसे काढता वेळी वगैरे, पाणीपुरी खाताना वगैरे. तर चला आपण जाऊन आपल्या गणपतीकडे. तर मित्रांनो, आता आम्ही गणपतीच्या स्टेजजवळ पोहोचलो. तुम्ही पाहू शकता मागे गणपतीचा स्टेज, ठीक आहे. तर इकडे आमचे एन सी सीवाले बडीच साफसफाई करतायत, तिकडे साफसफाई सुरू आहे. तर तुम्हाला दाखवतो मी साफसफाई करताना. नाही, माझ्या माझ्या नको, माझ्या नको नंतर हा मोबाईल ठेवायला, पण मी मोबाईल ठेवणार नाही, माझ्याकडे नको.
त्या दिवशी फक्त बॅग मध्ये सोबत नाही नंतर.
अरे हा, तर हे आमचे टाइमपास गाडी गिरीश, धीरज. तर इकडे साफसफाई सुरू आहे धीरज. तर इकडे साफसफाई सुरू आहे मित्रांनो. चला तुम्हाला आमचे फर्स्ट इयरचे बडी दाखवतो. फर्स्ट हा आहे आमचे प्रसाद, आमच्या माझा ब्लॅक बॅचमेट. तर इकडे कचरा साफसफाई सुरू आहे. तर मित्रांनो, हे आमचे फर्स्ट इयरचे बंदे. फर्स्ट इयर हात दाखवा सर, एक लाईक शेअर सबस्क्राईब करून टाक म्हणा. तर हे आहेत आमचे फर्स्ट इयरचे बंदे मित्रांनो. L C P L L C P L. तर दिनेश कुणाल हा एल सी पी एल भेटली रँक पावले. आम्हाला आम्हाला राग येते बरं का करू आम्ही काही म्हणू नाही शकून.
कसे आहात? आमच्या ब्लॉग मध्ये नका येऊ, काहून याल तर होऊन जाल.
हो. तर हे मित्रांनो फर्स्ट इयरचे पोरं कचरा साफ करून वापस चालले आहेत तिकडे. तुम्ही पाहू शकता मेला, हा मेल्यामध्ये मस्त झुले आलेले आहेत, हे मोठे मोठे झुले तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आता इकडे नाश्ता सुरू आहे. तर
तर आम्हाला मिळाला मसालेला भात.
आमचे ओम
मला मसाला भात भेटला आज बढिया.
मसाला भात सरां सरांसाठी मसाला
मला एक नंबर भेटला भाऊ.
एक नंबर नाही भाऊ, आपल्याला तडकावाला भेटला भाऊ.
भात आणले आहेत. तर मित्रांनो सर्व मसाला भात घेतले आहेत, आम्ही मी पण घेणार आहोत कारण की मला पण भूक लागली आहे. तर तुम्ही पाहू शकता इकडे एवढे जण मसाला भात खाऊन राहिले, फक्त मी एकटाच उरला. सर या मसाला भात भेटलेला आहे. तर आपण सरांची परिचय करून घेऊ. हे सर
आपण फोटो काढूया. तू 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 नको, तू नको.
नाही तुमचा घेतो.
हा ब्लॉग
तर सर हे आमचे सिनियर्स रँकर्स, हे आमचे सी ओ सर.
मसाला भात.
सर काय म्हणता सर आजच्या दिवसाबद्दल तुम्ही काही सांगू शकता?
काय नाही, रातभर तर झोप झाली नाही बाबू मागच्या वेळेसारखी.
सर पंधरा ऑगस्ट तेच सांगितल्या होत्या. हे आमचे सी एच एम सर.
फक्त तीन घंटे झोपलो फक्त बस.
हो, कारण की झोप खूप इम्पॉर्टंट आहे.
आणि सकाळी
आणि
मी टीआरपी वाढवतो, मी टीआरपी वाढवतो.
हे सर
टीआरपी माझ्यामुळे वाढते ना, घेत जा ना कॅप्चर.
हे अनुष्का सिनियर, हे विश्रांत सिनियर, हे प्रतीक सर यांची.
तर आपण आपल्या कॅडेट्सकडे जाऊ. तर आपण कॅडेट्स कॅडेट्सला मिळून आपण आपले कॅडेट्स, हे आमचे सेकंड इयर, सेकंड हे आमचं सेकंड इयर,
ए
आमचं सेकंड इयर, हे आमचे L C P S sir Shivam, हे आमचे L C P L sir आणि हे आमचे फर्स्ट इयर नाश्ता करून राहिले. पियुष सर, हे पियुष सर कुठे आहेत? हे
प्रियशील कसा म्हणतो बा, चांगला आहे का?
हां, हे आमचे पियुष सर मागे बसले आहेत. तर आता आपण डायरेक्ट नाही का गणपती विसर्जनच्या वेळी तुम्हाला दाखवून, तुम्ही पण या आहे, कारण की बहुत चांगला बनला याचा महाप्रसाद.
तुम्ही पण या महाप्रसाद खावाले. हम्म. अ, पण थोडा न- मीठ कमी आहे नाही का, पण होते जमते.
ठीक आहे, धन्यवाद सर. हे आमचे फर्स्ट इयरचे बंदे चायसाठी लाईन लागली आहेत. इकडे चाय भेटताय, तुम्ही पाहू शकता. तर असा पहिले नाही का चान्स एच डब्ल्यू भेटला आहे, तर एच डब्ल्यू झाल्यावर ना का आमचे फर्स्ट इयरचे हे बंदे चाय पितील. हे अनुप हा अनुप हा अनुप माझा क्लासमेट, तुझा फर्स्ट इयरमध्ये आहे आता.
सर,
तरी सर नको म्हणून म्हणता तरी सर म्हणते तो, काय आम्ही काय नाही करू शकत करू शकत. तर हा आहे आर डी सी बंदावर मित्रांनो, इथं आमचे जेईओ सर आमचे सेकंड इयरच्या बॅचले इन्स्ट्रक्शन देऊन राहिले, फक्त मी एकटाच बाहेर आहो, तुम्ही पाहू शकता.
मध्ये प्रियशील. तर
हे आमचे फर्स्ट इयरचे बंदे आहेत. तर इकडे त्यांना काही इन्स्ट्रक्शन देऊन राहिले आमचे C H M sir, dress class लावलेले. इकडे तुम्ही बघू शकता गणपती, गणपतीचा स्टेज आहे आणि इकडे डीजेचा डीजे सुरू झाला आहे, कारण की आवाज तुम्हाला येऊ येऊ शकणार नाही. हे एस डब्ल्यू, हे J D twenty Maharashtra J D cadets, हे एस डब्ल्यू कॅडेट्स, आमचे विश्रांती सिनियर हसतायत पाहून. हे थ्री महाराष्ट्रवाले S D S W cadets, S W S W cadet आणि तिकडे आहे three three Maharashtra first year. ठीक आहे मित्रांनो, तर आज इथं कातूर आहे. हे आहेत मयूर, आमचे सेकंड इयरचे एल सी पी एल नाही हे एल सी पी एल, हे आमचे Shivam Khewale second first L C P L, second L C P L म्हणजे पुढच्या वर्षी एस सी ओ जे ओ. तर आता काही नाचाची वेळ आली आहे, आम्ही बॅरी काढून येणार आहोत. चला रे, चला चला चला. तर काय आम्ही नाचत आता बॅरी काढणार आहोत, ठीक आहे. तर आता बॅरी डाऊन केली का जायचं आहे आम्हाला नाचायला. हे आमचे एवढे बंदे इकडे आलेले आहेत. हा L M B school, L M B स्कूलमध्ये आम्ही आमचे म्हणजे बॅग वगैरे ठेवलेली आहेत. मनीष सर जल्दी जल्दी म्हणलं त्याला आपण जल्दी बॅरी काढून ठेवून देऊन.
हे बघा, तुम्ही पाहू शकता गणपती बाप्पाला गाडीवर मांडून राहिले, कारण की याच गाडीवर गणपती बाप्पाला नदी म्हणजे तलावापर्यंत न्यायचं आहे.
आता आम्ही ए चला यार, आता आम्ही चाललो नाचाले, कारण गणपती उठला, तुम्ही पाहू शकता मागे गणपती उठलेला आहे. तर हे दिंडी आलेली आहे इथं, वारकरी लोक, हे आमचे सर, हे आमची मंडळी. आता आम्ही नाचाले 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 चला यार, हे नाचती है हमको. सर सर हे मागं आले. ए, चला चला चलो चलो, अभी नाचना है नाचना है हमको. हाँ.
तर मित्रांनो, आता आम्ही या तलावाजवळ पोहोचलो आहोत. आता नाही का आम्ही खूप मजा केली आजच्या दिवशी, खूप नाचला, खूप बँजो, डी जे, संदल, दिंडी वगैरे सर्व काही आली होती. आणि एक सीनही पाहिला. तर त्या सीनची लिंक बायोमध्ये दिलेली आहे, तुम्ही ते सीन जाऊन चेक करून पाहू शकता. आणि आज तुम्ही पाहू शकता पब्लिक किती आहे. आज गणपती विसर्जन तलावाजवळ आलेलो आहोत आम्ही. तर आम्ही सीन पाहिलं होतो. सीन पाहता पाहता नका आम्ही पाहू शकता त्या सीनमध्ये एवढा ते पीठ उडवले की आम्ही सर्व भरून गेलो.
पूर्ण भरून गेला असा इकडून तिकडून.
पूर्ण अघोरी अघोरीनं आमचा का हाल केला तुम्ही पाहू शकता.
अगोरींनी का हाल केलाय आमचा, पुरा असा एवढा मोठा डोळा येऊन लागला माझ्या, असा एवढा होता बिलकुल डोळ्यामध्ये पावडर तो चालला गेला होता, निघलाच नाही लवकर.
तर आता आम्ही तलावाजवळ लागणार आहोत, कारण की लोकांना तलावाच्या अंदर जाऊ द्यायचं नाही, तलावामध्ये उतरू द्यायचं नाही.
मग रुमाल काढलो होतो.
तिकडे तुम्ही पाहू शकता जे म्हणजे इथं स्पेशल गणपती डुबवण्यासाठी लोक असतात, कारण की हा तलाव खूप खोल आहे, त्यामुळे म्हणजे सामान्य लोकांना इथं जाऊ देत नाही. तर जे मुलं जे लोक तिथं गणपती डुबवून राहिले ते स्पेशल पोहणारे आणि स्पेशल नाही का गणपती डुबवण्यासाठी आलेले आहेत.
तर मित्रांनो, आता विसर्जन झालं आहे. आम्हाला वापस कॉलेजपर्यंत नेण्यासाठी वापस कॉलेजपर्यंत नेण्यासाठी व्हॅन स्कूल बस आली आहे. आमच्या कॉलेजची स्कूल बस, म्हणजे कॉलेजचे लहान मुलं स्कूलवाले त्यांची स्कूल बस आली आहे. ते नाही का आम्हाला नेणार आहेत आमच्या कॉलेजमध्ये. आज आता गेल्यावर कॉलेजमध्ये जेवण आहे, तर आपण कॉलेजमध्ये जाऊ. हे आमचे सी एच एस सर आले आलेले आहेत, सी एच एस सर बसलेले आहेत. तर आता आपण विसर्जन झालं आहे, आता आपण जाऊ कॉलेजमध्ये, ठीक आहे. मित्रांनो, आता आमची लाईन तर झाली, आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत. तर आता आम्ही जेवण करायला जाणार आहोत. तर हा आमचा कॉलेज आणि हा आहे, आता आम्ही एंटर करणार आहोत. हा आहे कॉलेजचा हॉल. तुम्ही पाहू शकता कॉलेजच्या हॉलमध्ये काही काम सुरू आहे, ठीक आहे. तर आणि हा मागे आहे कॉलेजची कॅन्टीन, म्हणजे कॅन्टीन म्हणजे मग कॉलेजचे जे लग्न समारंभ होतात त्यासाठी मागे हा एवढा मोठा हॉल आहे. तुम्ही पाहू शकता मागे आम्ही आलो आहोत. आता आम्ही म्हणजे जेवण करण्यासाठी तुम्ही पाहू शकता इकडे लाईन लागली आहेत. आम्हाला लाईन लागण्याची गरज नाही, कारण की आम्ही स्पेशल वेळ आम्हाला असंच ना कसं आम्ही असंच प्लेट उचलू शकतो. तर ही पाहू शकता गर्दी, इकडे लोक खूप आलेले आहेत.
आता आम्ही जेवण करणार आहोत आणि तुम्ही वाटतं तुम्हाला भूक लागली असेल तुम्ही येऊ शकता जेवण करायला.
बिल्लो बघे बिल्ले या काकी.
तर हे आमचे एल सी पी एल sir माझ्या मागं मागं आहेत व्हिडिओमध्ये यासाठी. पाहू शकता इथे जेवण सुरू आहे अशोक भैयाकडून.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक लाडू गणपती बाप्पा एक नमन कावडा पार्वती हर.
मित्रांनो, आता आम्ही जेवण करायला बसलो आहोत. हे पाहू शकता आमचे सेकंड इयरचे पोरं एवढे जेवण करायला बसले आहेत. ते हात दाखवा इकडं. तर अं, हे आहेत माझे सेकंड इयरचे, खात आहेत भदडू भदडू, कारण की एवढे रूमचेच पोरं आहेत. तर अं, मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथं संपवतो, कारण की सकाळपासून आम्ही खूप थकलो, खूप मजा केलो. तुम्ही पाहिले असेल पूर्ण व्हिडिओमध्ये. तर अं, तुम्हाला हा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.